तो दोस्तों फाइनली हमको नदी मिल गई है.
हो नदी.
मैं आता नदी में जाऊंगा और ड्रम लगाऊंगा और खेकडे पकडूंगा. हे नाही तर आता आपण इथे एक स्टँड लावलेला आहे, बघा तुम्हाला दिसेल व्यवस्थित, ते तुम्हाला दाखवतो मी. हा बघा इथे एक कॅन लावला आहे. आता आपल्याकडे तीन शिल्लक राहिलेत. तर आता खाली खाली जाताना आपण ते लावून टाकायचे आहेत, कारण की खाली आपल्याला पाणी नंतर कमी बघायला भेटेल त्याच्यामुळे. स्वागत आहे तुमचं Saurabh Katalkar vlogs. तर मित्रांनो आता आपण खेकडे पकडण्यासाठी जातोय आणि आकाशने जुगाड केलेला आहे. हा तुम्हाला दिसेल की ड्रम आहे, ते ड्रम कापून त्याच्या आतमध्ये होल वगैरे मारून सगळं व्यवस्थित आतमध्ये जो मटेरियल आहे खेकड्यांसाठी तो सगळा टाकलेला आहे. आणि आम्ही आता नदीवर निघालो आहे, मी आकाश आम्ही दोघे. आणि तुम्हाला दिसेल माझ्या हातात दोन ड्रम आहेत, हे दाखव रे, त्याच्या हातात दोन ड्रम आहेत. कोयते पण घेतले सोबत, कारण की आपल्याला बरंच खाली जायचं आहे तिकडे. आणि आता तिकडे काय जास्त कोण जात नाही, त्याच्यामुळे सगळं गच्च झाले असेल. तर मी आणि आकाश दोघेच जातोय, रिस्की पण आहे तिकडे जाणं. तर आता आम्ही जातो इथे आणि तुम्हाला दाखवतो की कसं आपण ते लावणार आहोत. तर चला मित्रांनो, गवत वगैरे किती वाढलंय बघा. हे काहीच नाही, अजून पुढे जा जाऊन दाखवतो तुम्हाला की किती वाढलंय गवत. तर ह्याने हातात दोन ड्रम घेतले आहेत, कोयती आणि मी पण माझ्या हातात दोन ड्रम आहेत. त्याला होल वगैरे मारून ओके का ठेवलेलं आहे आपण, जेणेकरून जो पाणी आहे आतून सर्क्युलेट होऊन बाहेर जायला पाहिजे, त्याच्यामुळे तर असं केलेलं आहे. तर इथं जातो आणि तुम्हाला सगळं दाखवतो जाता जाता, तुम्ही बघाल सगळं. त्या गावात मित्रांनो हे बघा पूर्ण पॅन्ट भिजली माझी, शहाणा उडाला एक. हे बघा पूर्ण गच्च झालंय, कारण की इकडून कोण येतच नाही. आणि आम्ही दोघे निघालोय आता, पण दाखवतो तिथे गेल्यावर. पॅन्ट भिजली पोरी. आकू कैसा जाने का इधर से, बापरे. हे बघा सगळे वेळी वगैरे खाली आलेत. इथनं मला जाणे का आहे, आणि इथनं आम्ही आता जाऊंगा खाली नदीवर. कोयते असून काय रे उपयोग, नुसता पुढे पुढे येतोयस.
पुढे जातेस तू.
ए चायला तर मित्रांनो हे बघा ड्रम बिम तयार, निघालो आम्ही नदी पे. या खूप बोल ना काहीतरी भाई,
काय बोलतो?
बोलो कुछ. अरे इतनी काय म्हणतात ते गच्च गच्च झाडी आहे
डोंगर.
आणि त्यातनं आपण असं जातोय. औ तर तुला कसं वाटतंय ते बाळा, सांग मला जरा. काय शपथ खालनच ना रे. मित्रांनो काय समजत नाही, कारण की पूर्ण वाटा पॅक झाल्यात.
आणि आम्ही दोन शाणे निघालो इथून. हे बघा, मध्ये मध्ये साप आहे, पण मध्ये मध्ये एकदम पूर्ण गच्च झाले. खाली हे आमच्या घरासमोर आपला परा आहे ना, तोच खाली आलाय. तर त्यालाच आपण हे ड्रम लावायला जातोय, कारण की मागच्या वेळी पण आपण हे ड्रम लावले होते आणि बऱ्याच आपल्याला खेकडे भेटले होते त्यामध्ये. त्याच्यामुळे मी आणि आकाश आता परत निघालोय. आता पुढे जाताना हे बघा लगेच आलं, परत गच्च झालं सगळं. शपथ, आता आपल्याला खाली खाली उतरत उतरत जायचंय. आईला पायाखाली आपल्याला बघायला लागणार आहे, कारण की काय इकडे कोण येत नाही त्याच्यामुळे. तो दोस्तों फाइनली हमको नदी मिल गई है. मैं आता नदी में जाऊंगा और ड्रम लगाऊंगा और खेकडे पकडूंगा. तर आता इथे नदी आपल्याला भेटले, म्हणजे जो छोटा पर्याय आहे तो इथे हळूहळू आता नदीत कन्वर्ट होतो. त्याच्यामुळे आपण इथे खाली आलो लावायला. आता पाणी तुम्हाला दिसेल वरती तर एवढं काही पाणी नाही आहे, पण आता खालच्या साईडला पाणी आहे. आणि आता मी पडलो असतो यार.
कंटेंट भेटला.
शे काय घंटा भिजत गेलो असतो. हे बघा, आता इथनं खाली जायचं आपल्याला, बरंच खाली जायचं मित्रांनो. हे शपथ, किधर से जाए और किधर से नहीं जाए कुछ समझ नहीं आ रहा है. हे जुन्या वाटा पूर्ण बंद झालेत. कोकमीची झाडं पण खूप आहेत तिथे. बघा छोटी छोटी रोपं पण. हे बघा ही छोटी रोपं कोकमीची. तर आकाश तिकडे पुढे गेलाय. ए होय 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 सावकाश. हे बघा, हा पण आता आपल्याला मोठी अशी पुढे पुढे गेल्यावर नदी आता भेटायला लागले. हे बघा, तर अजून आपल्याला खाली जायचंय. तिथे एवढ्यावर लावून आपल्याला काही चालणार नाही, त्याच्यामुळे आपल्याला खाली जावं लागणार आहे. हे बघा, तर पाण्याचा आवाज पण तुम्हाला वाढलेला दिसेल. ऐ शपथ, तर याच्यावरून उड्या मारून मारून आपल्याला जायला लागतंय. हे बघा, पूर्ण पॅन्ट वगैरे भिजली माझी.
कुठं नाही खाली जायला अजून, ते एवढं जवळ नको, पाणी हवंय ना मोठा. पुढे रस्ता बंद आहे वाटतं, म्हणजे जी नदीची जी वाट आहे सगळी बंद आहे, नदीतूनच जातो आपण. शपथ आता ऑप्शन कुठं नाहीत ना, मला वाटतंय वरतून आपल्याला जावं लागणार. हो पुरे जाम झालंय, जाता येईल. आकू ये खाली, वाकून वाकून जाऊया. हे बघा तिथं पुढे जाऊन दाखवतो तुम्हाला मी. काय त्याला पाण्यात बुडवलं. हे नदीला जायला त्यांना मागणं आहे ना,
हा होय.
हे नाही आहेत. तर आता आपण इथे एक स्टँड लावलेला आहे, हे बघा तुम्हाला दिसेल व्यवस्थित, ते तुम्हाला दाखवतो मी. हा बघा ते एक कॅन लावले, आता आपल्याकडे तीन शिल्लक राहिलेत. तर आता खाली खाली जाताना आपण ते लावून टाकायचे आहेत, कारण की खाली आपल्याला पाणी नंतर कमी बघायला भेटेल, त्याच्यामुळे. आता कॅन घेतो आणि चला आता आपण खाली जाऊया. तर पाणी हळूहळू आता वाढतंय, मध्ये कमी होतंय, काळोख झालाय सगळा. हे बघा दुसरा कॅन पण लागलाय, आता आपण खाली जातोय. तर आता आपल्याकडे शिल्लक फक्त दोन कॅन राहिलेत, तर ते आपल्याला लावायचे आहेत. चल आता आपण खाली जाऊया चौकात, जवळजवळच लावायला लागतील आपल्याला तिकडे पुढे जाऊन.
कसं आहे बघा मित्रांनो, एकदम डेंजर. अरे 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 मग वाव, मौसम बन गया. <laughs> ओके, तर आपल्याला इथे आता खाली लावायला लागेल पुढे, कारण की इथे जास्त पाणी तुम्हाला दिसेल त्या साईडला. त्या एरियात चांगले आपण लावू शकतो आणि तिथे आपल्याला चांगल्या खेकड्या भेटतील असं मला अंदाज आहे. आता बघूया. तर खाली उतरतोय मी हळूहळू. आकाश पण येतोय कॅन घेऊन. पाण्याचा आवाज तुम्हाला दिसेल की किती भरपूर वाढलेला आहे. त्या गावात उड्या मारून मारून पाय दुखायला लागले. हे बघा, तर हो इथे एक लावूया.
इथे लावतोय,
तर इथे एक आपल्याला लावायचे या पाण्यात.
लावू मी.
हो, तर आता या दोघांना लावायचं कार्य आमचा आकाश काताळकर करणार आहे. आकूबाय उर्फ आकू बोलू काय काय दुसरं
हा.
पत्थर चाहिए की रखो. ह्याच्यावर मित्रांनो आपल्याला दगड वगैरे ठेवावे लागतात, कारण की जास्त पाणी वगैरे पाऊस वगैरे पडला तर उगाच वाहून जाईल, त्याच्यामुळे. हे बघा, हा घ्या घे. नाही आकू साईडला दोन मोठे दोन आणून देऊ.
हम्म,
एकच कॅन आपला शिल्लक आहे आता फक्त. हा लावला, त्याच्यानंतर आपल्याला पुढे जरा जाऊन एक कॅन लावून आपण रिटर्न जायचंय. मग आलो त्याच वाटेने आपल्याला परत रिटर्न जावं लागणार असं आहे. आता इथं आपला फायनलवाला पण कॅन आहे, आपण तयार केलेला आहे किरव्यांसाठी जाळा, तो तयार झाला आहे आणि आता आपण इथे लावून पण झालेला आहे. तर आता आपण इथे थांबत नाही, आता आपण निघालोय. कोयती वगैरे घेतो, इथे अटकवून ठेवली होती. तर आता आपण वरती जाऊया घराकडे, कारण आता उद्या आपल्याला किरव्या भेटतील, कारण की सकाळी आपल्याला येऊन बघून जावं लागेल, म्हणजे घ्यायलाच येऊ त्यावेळी किती भेटतात ते बघूया आपण त्यामध्ये. तर चला, तर घरी जाऊया आपण. हां, कसं आहे बघा इकडे या साईडला. तर इथून आपण वरतून चढून आलो होतो, तर आता परत आपल्याला वरतीच चढावं लागेल, म्हणजे उतरून आलो होतो तर चढावं लागेल परत वर. ओके चल भाईजी, काय खाली बघ.
चल बंद आहे.
नाही, बंद नाही.
फायनली आता आपण वरती घराकडे आलो आहे, कारण की आपले जे आपण ड्रम नेले होते लावण्यासाठी, गिरव्या पकडण्यासाठी, तर तिथे आपण खाली नदीला लावलेत. तर आता आपल्याला सकाळी जायला लागणार आहे ते बघायला, कारण की आता लगेच लावलं लावलं थोडी आपल्याला ते भेटणार नाहीत, कारण की थोडा वेळ वाट बघावी लागेल आपल्याला सकाळपर्यंत, होय ना. त्यानंतर सकाळी लवकर जाऊन आपल्याला ते घेऊन यायचेत. तर आता आपण घरी आलो आहे. तर चला मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, हाईप पण करा. तर उद्या सकाळचं तुम्हाला मी व्हिडिओ परत टाकेन आपल्या चॅनलवर, ते तुम्ही बघा आणि किती गिरव्या भेटल्या ते तुम्हाला कळेल. तर चला मित्रांनो, बाय.